अय, पाववाडा केवढ्याला आहे?
काय पाहिजे? का बरं?
हा, दहा रुपयाला?
दहा रुपयाला आहे. फुकट नाही पण. हा, फुकट नाही.
आमच्या गावामध्ये पाच रुपयाला आहे, पाच रुपयाला दे.
पाच रुपयाला काय येत आता?
आवर लवकर, माय डोक डोकं जाईन बाय.
पाच रुपयाला काय येत आहे?
हा, नाही नाही, दे बांधून दे.
फुकट नाही, फुकट नाही. नाही नाही, पुढचं फुकट बघा.
अरे देतो ना मी पैसे, पैसे अरे दे ना, देतो मी जर.
पुढचं बघ ना पुढचं. नाही नाही, फुकट नाही, फुकट नाही.
हा, हे पैसे घे.
हा, पाच रुपयात काय येत आहे?
हा दे.
पाच रुपये.
अरे तिकडं भेटत. हे काय आणलं मी पाच रुपये. दहा नका देऊ. हल, जांभळे गाडी कधी लागल?
दोन.
आज तोंडाने बोल ना. हो हो, काय करतो मग काय काय तू?
दोन.
ए अ साहेब, जांभळे गाडी किती वाजता आहे?
बारा वाजता गेली.
बारा. आम्ही दहा वाजल्यापासून बसलो, मला सगळे तांबडेच गाड्या दिसून राहिले. जांभळे कलरचे एकच दिसायला.
जाबला कळलं काय? जाबली गाडी, जाबली गाव आहे, गावाचं नाव आहे.
जांभळे गावाचं नाव आहे का? आयला मग आता कधी? ते साहेब म्हणले साडे सहा वाजता.
एक एक वाजता.
आयला अवघडच आहे मग. इथं बसतो का जरशी?
हा.
पाववाडा खातो मी.
काय?
पाववाडा खातो का?
वा वा वा
पाववाडा, मिरची, पाव.
वा वा.
हा हा, पोटभर खा.
चालन चालन. हा हा, या या माऊली.
हा, जाऊ का? हा.
चालन चालन जेवा.
अय भाऊ, राम राम. आयला लय दिवस सोबत दिसला बाबा. कुठे गेला होता इतके दिवस? अरे दाढी करायची, दाढी. आयला लय दिवसातून भेटला बा माझा दोस्त. चांगली दाढी, अशी चिकनी दाढी कर बरं का. हा, पाच महिने दाढी यायला नाही पाहिजे. आयला कुठे गेला होता रे इतके दिवस मित्र तू? हा? कस काय धंदा पाणी, कस काय, बरं आहे ना? हा, तू बोलत काय म्हणलंय? मोकळं काय काय तू?
दोन.
हा, जेवला का?
दोन.
काय खाल्लं? अरे अरे थांब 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 थांब.
हम्म.
तो साबण लावले पण पैसे किती घेशील? हो, शंभर रुपये.
हम्म.
अरे बाबा, एवढं असतं का? आम्ही दोन रुपये दाढी करीत होतो पहिलं. शंभर रुपये नाही देणार भाऊ. करायची तर कर, नाही तर नको करू. हा हा, पुस पुस. शंभर रुपये नाही माझ्याकडे, म्हणून मी दहा रुपये देऊ का? म्हणलं सरक नको, मला नाही करायची, माझ्या लोक नका जायचं. आयला शंभर रुपये दाढी कुठं असते का? हा, नाही नाही करायचं बाबा.